कालिया नागाचा. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर मित्रांनो नमस्कार, आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपला व्लॉग आज आपण करायला घेतलेला आहे.
पावडर पावडर.
आणि आज आता आम्ही नाही का आमच्या जस्ट घराच्या समोर खूप सारे गणपती बाप्पाचे मंडळ आहे, तिथे बाप्पांची स्थापना वगैरे झालेली आहे. आणि आता गणपती बाप्पांची म्हणजे जाण्याची जे एक दोन दिवस आहेत ते आलेले आहेत. आता बाप्पा लवकरच जाणार आहेत आपल्या सगळ्यांना सोडून, नाही का. तर त्यापूर्वी म्हणलं आता सगळेजण आपण यांना सगळ्यांना घेऊन इथले गणपती बाप्पा बघून येऊ आपण. तिथे खूप चांगले चांगले देखावे केलेले आहेत. मागे आपण गेलो होतो एक दोन गणपती बाप्पा बघायला, तर ते पण आपल्याला तुम्हा सर्वांना या व्लॉगमध्ये मी दाखवणारच आहे. आणि आता तयारी झालेली आहे आमची पूर्ण. इकडे आमची श्राऊ पण रेडी झालेली आहे आणि तिच्या हातामध्ये तुम्हाला आता एक अशी वॉच दिसली असेल, नाही का.
ये नाही. दाखव ना श्राऊ.
तर ही वॉच जी आहे ती माझी वॉच आहे, पण तिच्यावर आता कब्जा केलेला आहे.
कुणी दिली?
मम्मीने दिली होती, यांनी घातली नाही खूप दिवस.
हा, मी यांना बर्थडे गिफ्ट दिलेला आहे बरं का ती वॉच.
हां, तर माझ्या पण मला नाही का वॉच थोडंसं घालायला कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे मी काही घातली नाही. तर आता ती
हा, त्यामुळे चला कोणीतरी घालतंय. मी गिफ्ट दिले, मी जे गिफ्ट दिलं होतं ते कोणीतरी यूज करतंय.
हो, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तर आता श्राऊ ती वॉच वेअर केलेली आहे तिने. टाईम किती झाला
6:30.
बताओ?
6:30.
हां,
6:30.
हो का, ठीक. तर आम्ही नाही का आता पैदल मार्ग नाही निघालेलो आहोत, नाही का.
कारण की घरापासून खूप जवळ आहे.
हो, जवळच आहे. आणि कसं आहे मग स्कूटी जर आता घेऊन यांनासोबत जायचं मग हो नाही.
पण आमच्या मॅडमला बिलकुल चाला वाटत नाही.
तर मित्रांनो आता तुम्ही बघा या ठिकाणी नाही का आम्ही जस्ट आमच्या घराच्या बाहेर निघालेलो आहोत. हा जो रोड तुम्हाला दिसतोय हा VIP road आहे आणि याच्या समोरच भोले पेट्रोल पंप चौकसुद्धा आहे. तर घराच्या जवळच आपलं एक गणपती बाप्पांचं मंडळ होतं आणि त्या मंडळाकडे जाण्यास मी आता रोड क्रॉस करून पलीकडनं जाणार होतो यू टर्न घेऊन, पण आमच्या ह्या दोन महारथी जे आमच्या आहेत ते म्हणे की नाही म्हणे आपण असंच डिवायडर क्रॉस करून जाऊ. मग हे डिवायडर क्रॉस करून जाण्याचा अट्टहास जो होता त्यांचा, तो अट्टहास तो पूर्ण केला या ठिकाणी. आणि आता मी पण डिवायडर क्रॉस करून या ठिकाणी समोर आलेलो आहे. हे गणपती मंडळ जे आहे मित्रांनो ते खूप जवळ आहे आपल्या बाजूलाच हनुमानाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि दरवर्षी या मंडळामध्ये वेगवेगळी थीम्स असतात. मागच्या वेळेस या ठिकाणी शीश महल बनवलेलं होतं. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथले गणपती बाप्पा हे खूप सुंदर असतात मित्रांनो. म्हणजे बघता क्षणी आपल्याला असं वाटतं की नाही, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर हसू आणि प्रसन्नता जी येते ती इथल्या बाप्पांना बघून नक्कीच येते. आणि खूप बघा तुम्ही किती सुंदर बाप्पांची मूर्ती आहे या ठिकाणी. आणि गणपती बाप्पा आहेच असेत की त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच हसू आणि आनंद आपल्याला चेहऱ्यावर आपल्या येतो. आणि या ठिकाणी जी थीम होती ती कृष्णाची थीम होती. पूर्ण या ठिकाणी कृष्ण अवतारामध्ये जे काही वध केलेले होते कृष्णांनी ते सर्व या ठिकाणी दाखवलेले होते. हा बघा कालिया नागाचा जो इन्सिडन्स होता तो या ठिकाणी दाखवलेला होता. त्याचा दिखावा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. असे भरपूर सारे देखावे या ठिकाणी केलेले होते. या ठिकाणी सुद्धा ब्रिज की होली म्हणजे होळीच्या एक या ठिकाणी देखावा त्यांनी तयार करून भाविकांसाठी या ठिकाणी ठेवलेला होता. आणि या ठिकाणी सुद्धा राधाकृष्णाचं जे आहे ती मूर्ती या ठिकाणी दर्शनासाठी आपल्यासाठी ठेवली होती. हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही एक्झिट मार्गे आता बाहेर निघत आहोत या मंडळातून नाही का. आणि आता जस्ट या गणपती मंडळाच्या बाजूलाच एक दुसरं गणपती मंडळ आहे, तिथे सुद्धा आपल्याला जायचं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला आमचा की हे क्रॉस करून आपल्याला पलीकडे जाता येत नव्हतं. तर त्यामुळे मग आपण काय केलं, मेन रोडवरती परत गेलोत आणि जो मेन रोडवरती अजून एक गणपती बाप्पा होते ते या ठिकाणी आपण आता बघत आहोत. हे गणपती बाप्पा सुरुवातीला बघा आपला एक ब्लॉग आलेला आहे, त्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला हे बाप्पांची मूर्ती आपल्याला दिसलेली आहे.
तर सुरुवातीला जे बाप्पा आपण बघितले.
बघितलेले होते. जस्ट त्याच्या बाजूलाच नाही का एक दुसरं गणपती मंडळ होतं आणि त्या ठिकाणची मूर्ती बघा मित्रांनो, किती सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी बाप्पांची मूर्ती याच प्रकारची असते.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आणि तिथं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता मेन म्हणजे आपलं गोकुळपेठमध्ये आलो. गोकुळपेठमध्ये या ठिकाणी गणपती बाप्पा होते, त्यांचे दर्शन घेतलं. त्यानंतर मग अजून एक दुसरे गणपती बाप्पा होते. म्हणजे जवळजवळच नाही का आमच्या त्या घराजवळच्या एरियामध्ये एक 6 ते 7 गणपती होते वेगवेगळे. आणि मग गणपती बाप्पाच्या बाजूला असे भरपूर साऱ्या वस्तू होत्या ज्या महिलांसाठी घेण्यासाठी होत्या. त्यातल्या मग आता कसं आहे, आमच्या दोघी या ज्या आमच्या महिला होत्या त्यांनी मग हा इथे आहार घेण्याचा एक अट्टहास होता तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. ते सगळं झाल्यानंतर मग झेंडा चौकामध्ये आम्ही या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणी बघावं मित्रांनो, किती भव्य दिव्य असं म्हणजे या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी याचप्रमाणे असे वेगवेगळे डेकोरेशन्स या ठिकाणी केलेले असतात. आणि ते सगळं झाल्यानंतर मग घरी पोहोचलेलो आहोत. घरच्या बाप्पांची आरतीसुद्धा करायची होती आणि आरतीचा या दिवसाचा मान श्रावूकडे होता मित्रांनो.